राहुरी तालुक्यातील वडनेर येथे सोमवारी पहाटे चार वाजता नरभक्षक बिबट्याच्या हल्ल्यात एक शेतकरी जागीच ठार झाला. शोभाचंद सीताराम गव्हाणे, वयवर्ष बावन्न, राहणार वडनेर असं मृताचं नाव आहे. शेतात गेलेल्या घरातील व्यक्ती अजून परत का नाही आला म्हणून पाहायला गेलं असता शेतामध्ये समोरील दृश्य पाहून त्यांची पत्नी घाबरून गेली. तेव्हा हा घडलेला प्रकार समोर आला. वडनेर येथील शेतकरी शोभाचंद गव्हाणे हे यांच्या शेतातील कांद्याच्या पिकाला पाणी देण्यासाठी सोमवारी पहाटे चार वाजता घरातून गेले होते. विहिरीजवळ जाऊन विद्युत पंप चालू करीत होते, तेवढ्यात विहिरीजवळ दबा धरून बसलेल्या बिबट्याने त्यांच्या अंगावर झेप घेतली. त्यांच्या नरडीचा घोट घेतला. त्यांना जबडातून धरून बिबट्याने सुमारे शंभर फूट अंतरावर मक्याच्या शेतात ओढत नेलं. शेतकरी गव्हाणे यांच्या पोटाचा व मांडीचा भाग बिबट्याने छिन्न अवस्थेमध्ये करून त्या अवयवाचे लचके तोडत होता. हे समोरील दृश्य पाहून त्यांची पत्नी ओरडत गावाकडे सुटली. तेव्हा हा प्रकार समोर आल्याचं समजतं. याबाबत जिल्हा उपवनरक्षक धर्मवीर साल, विठ्ठल सहाय्यक वनरक्षक गणेश मिसाळ, वनक्षेत्रपाल युवराज पाचारणे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी या घटनास्थळी धाव घेतली. राहुरी, अहिल्यानगर व टाकळी ढोकेश्वर तालुका पारनेर येथील उपनगर कर्मचाऱ्यांची पथके घटनास्थळी आली. दरम्यान घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आला. मृत शेतकऱ्यांच्या मागे पत्नी, मुलगा, दोन मुली असा परिवार आहे. वडनेर सोसायटीचे चेअरमन किरण गव्हाणे यांचे ते चुलते होते. राहुरी तालुका वडनेर येथील ही घटना माजी आमदार प्राजक्तदादा तनपुरे यांना समजताच त्यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. त्यांनी वन अधिकारी कर्मचाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं व वन खात्याला एक महिन्यापासून पिंजऱ्यांची मागणी केली होती. तसेच शासनातर्फे मुद्द्यांच्या कुटुंबाला तात्काळ पंचवीस लाख मदत द्यावी, राहुरी तालुक्यात पन्नास पिंजरे द्यावेत, नरभक्षक बिबट्याला तीन दिवसाच्या आत जेलबंद करावं, अन्यथा रास्ता रोको आंदोलन केले जाईल असा इशारा तनपुरे यांनी दिला. वडनेर येथे नरभक्षक बिबट्याला जेरबंद करण्यासाठी घटनास्थळी चार पिंजरे, तीन कॅमेरे बसवले. वन खात्याचे अधिकारी कर्मचाऱ्यांची पंचवीस जणांचं पथक या नरभक्षक बिबट्याला पकडण्यासाठी दिवसरात्र तैनात केली होती. अखेर मध्यरात्रीच्या सुमारास रात्री एक वाजण्याच्या दरम्यान नरभक्षक बिबट्याला पकडण्यास वन विभागाला यश आलं. नरभक्षक बिबट्या पकडल्यामुळे गावातील लोकांनी सुटकेचा निश्वास सोडला. दोन दिवसात मृत गव्हाणे याच्या कुटुंबाला दहा लाखांची मदत दिली जाईल.
नंतर पंधरा लाखाच्या ठेवीच्या पावत्या दिल्या जातील असं आश्वासन राहुरीचे वनक्षेत्रपाल युवराज पाचारणे यांनी दिलं. यावेळी जिल्हा एक उपवनरक्षक धर्मवीर सालू विठ्ठल, दोन वनरक्षक राहुरी गणेश मिसाळ, तीन वनक्षेत्रपाल युवराज पाचारणे, चार वनपाल रायकर शेडगे, पाच वनरक्षक समाधान चव्हाण ससे, सहा वाहन चालक ताराचंद गायकवाड यांच्या अथक प्रयत्नाने या नरभक्षक बिबट्याला पकडण्यासाठी प्रयत्न केले. न्यूज फोर्टीनसह दीपक मकासरे, राहुरी.
Audio Jungle.